12,000 वृक्ष कत्तलीस जबाबदार अधिकाऱ्यांना दंड करून सस्पेंड करा, गर्जना संघटनेची पत्रकार परिषदेत मागणी. संकेश्वर बांदा महामार्ग बांधणी दरम्यान झाली आहे वृक्षतोड. संकेश्वर ते बांदा महामार्ग बांधणी दरम्यान आंबोली मार्गावर सुमारे 12,000 वृक्षांची कत्तल वन विभागानं ठेकेदाराशी संगनमतानं केल्याचा आरोप गर्जना संघटनेच्या वतीनं आजऱ्यातील पत्रकार बैठकीत केला. या संपूर्ण प्रकरणामध्ये जबाबदार अधिकाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करत त्यांना सस्पेंड करावं अशी मागणी गर्जना संघटनेचे प्रमुख प्रकाश बेलवाडे यांनी केली. ते म्हणाले, हा मार्ग उभारणीसाठी अडसर ठरणाऱ्या आणि परवानगी असलेल्या वृक्षांचीच तोड अपेक्षित होती, पण कोट्यावधी रुपयांची तब्बल चौपट झाडं तोडली गेली. वन विभागानं फायदा घेतला, परंतु त्यातून आजरा तालुक्याच्या पर्यावरणीय प्रश्न निर्माण झाले. यासाठी अधिकारी ठेकेदारांचं संगनमत कारणीभूत आहे. वृक्षतोडीसाठी शासकीय क्षेत्रात नवीन 6856 वृक्ष लावण्याची अट होती, मात्र जिथं 6856 वृक्ष लागवड केल्याचं सांगण्यात येत आहे ती एक खाजगी प्रॉपर्टी आहे. प्रत्यक्षात एकही झाड लावलेलं नाही. एका जिल्हास्तरीय सर्वोच्च अधिकाऱ्याच्या जमिनीचा संदर्भ यासाठी देण्याआधी त्याची मालकी नक्की कुणाची हे तपासणं गरजेचं होतं. तसंच परवानगीपेक्षा जादा वृक्षतोडीचे पुरावे नष्ट करण्यासाठी यंत्राच्या साहाय्यानं वृक्षच मुळापासून उखडले गेले, पण जमीन उतार्यावरील नोंदी कशा नष्ट करणार हे माहीत नसलेल्या वन अधिकाऱ्यांचा एकूणच प्रयत्न हास्यास्पद असून संगनमतानं घडणाऱ्या अशा कृत्यामुळं आता वन विभागापासूनच झाडांचं रक्षण करण्याची गरज अधोरेखित झाली आहे. याची संपूर्ण आणि सखोल चौकशी व्हावी. ही कारवाई होईपर्यंत गर्जनाची गर्जना सुरूच असेल. यासाठी या मार्गावरील रहिवासी, वनविभाग कर्मचारी आणि गर्जनाचे कार्यकर्ते प्रत्यक्ष वृक्षतोडीचा शोध घेतील अशी ग्वाहीही बेलवाडे यांनी दिली. यावेळी सुयश लाड, ज्योतिबा नांदवडेकर, सुरेश हातकर, बाजीराव लोखंडे, नारायण भोसले, श्रावण कांबळे, अमोल ढोणुक्षे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.